हॅलो फ्रेंड, GP टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कुंची टोपी शिवूयात. तर कुंची टोपीची रुंदी आहे 8 इंच आणि उंची आहे त्याची 18 इंच. असं आपण एक अस्तरचा आणि एक कापड दुसरं कुठलंही घ्यायचं. मी असं खणाचं कापड घेतलेलं आहे. आता हिवाळा सुरू झाला त्यामुळे आपण कुंची टोपी शिवूया. असे दोन, एक 8 इंच 18 इंच उंचीचं घ्यायचं कापड आणि ही साईड त्याची दोन्ही जोडून घ्यायची. अशी जोडून घेतल्यानंतर जे आपलं मेन कापड आहे ते अशी घडी करून घ्यायची आणि मेन कापडाची अशी घडी करून घेऊन हे का मी जशी दाखवते तसं तिथं पिन लावून घ्यायचं. पिन लावून घेतल्यानंतर ह्या साईडने आपण पूर्ण शिलाई मारून घ्यायची. तर त्याला आपण आपल्या डोक्यावर अशी एक डिझाईन करण्यासाठी मी 3-3 इंचाचा असा तुकडा घेतलेला आहे आणि त्याला असे आपण नवीन पदार्थाचे आता नवीन प्रकारच्या ज्या चुन्या निघाल्या तशा लावून घेण्यासाठी मी इथं डिझाईन डोक्यावर आपल्या वरती माथ्यावर येण्यासाठी असं लावण्यासाठी हो का अशामध्ये त्रिकोण करून असं त्याला दुमडून असे लावून घ्यायचे. त्याचे तुकडे चौकोनाचे 3-3 इंच असे ठेवायचे किंवा तुमच्या मनाप्रमाणे केवढेही ठेवू शकता, पण मी 3-3 इंच ठेवलेले आहेत. आणि हे असे लावून घ्यायचे वरती, फक्त आपलं मेन कापडापुरतंच लावून घ्यायचं आणि अस्तरच्या कापडावर परत जशीच्या जशी टीप मारून घ्यायची. हो का, हे या प्रकारे असं. मग ते पिन काढून घ्यायची आणि आपल्याला ते पलटून घ्यायचे, ते मधून असं दिसणार आहे. परत एक आपण मोठं झाल्यामुळे जराशी अजून अलीकडून टीप मारून घेतलेली आहे, कारण आतल्या टीप चुन्या जास्त मोठ्या दिसत होत्या. बाकीचं कापड कट करून घेऊन परत त्याला पलटून घ्यायचं. तर हे अशा चुन्या माथ्यावरती येतील आणि हे आपलं अस्तरचं कापड मधून शिलाई दिसणार नाही किंवा बाळाच्या डोक्याला टोचणार नाही. या प्रकारे अशी शिलाई मारून आपण ते कुंची टोपीचं जे मेन वरचं आहे ते असं पलटून घ्यायचं आणि एक दाब टीप टाकून घ्यायची समोरच्या भागावर, म्हणजे आपलं अस्तरचे जे कापड आहे ते समोर येणार नाही. या प्रकारे एक दाब टीप टाकून घ्यायची. हे आपल्या कुंची टोपीचा वरचा टोपीचा भाग तयार होईल या प्रकारे. मग नंतर हे खालच्या साईडनं व्यवस्थित करून दोन्ही अस्तर आणि मेन कापडवर अशी टीप मारून घ्यायची. अशी टीप मारून घेतल्यानंतर हे का दोन्ही मध्ये जोडून घेऊन एक काप मारून घ्यायचा आणि तिथून आपल्याला खालच्या मानेच्या बाजूचा जो भाग आहे तिथं अशा चुना देऊन घ्यायच्या, इकडून 2 आणि इकडून 2, म्हणजे मानेच्या साईडचा भाग हा कमी होतो. तुम्ही 2-2 द्या किंवा 3-3 द्या, तुमच्या बाळाच्या मानेप्रमाणे तुम्ही देऊ शकता. मग आपल्याला खालचं कापड घ्यायचं आहे त्याचं कुंची टोपीचं, त्याची उंची घ्यायची 21 इंच आणि लांबी घ्यायची 13 इंच. मी घेतलेली आहे उंची आणि लांबी 21 आणि 13 इंच. तुम्हाला जर अजून मोठं घ्यायचं असेल तर घेऊ शकता. आणि हे पण खणाचं कापड आणि अस्तर दोन्ही मी घेतलेलं आहे त्याला.
खणाचं कापड आहे त्याला अस्तर लावल्यामुळे उबदार होतं थोडं. आणि मग ते काठाच्या साईडने हो का असं अस्तर चिपकून घेतलेलं आहे. सगळ्या साईडने मी चारही बाजूनी ते कापड असं तिन्ही बाजूनी चिटकून घेऊन त्याला असं पलटून घेतलेलं आहे. तिन्ही बाजूनी कापड चिटकून घेऊन पलटून घेतल्यामुळे त्याची जी आपली शिलाई आहे त्या आतमध्ये गेलेली आहे, दिसणार नाही. त्यामुळे कसं होईल की कुंचीला फिनिशिंग चांगल्या प्रकारे येईल. आपल्याला कुठलंही कापड शिवताना फिनिशिंग आलं तरच छान वाटतं. तसं म्हणून पलटून घ्यायचं, तिन्ही साईडनी शिलाई मारून घेऊन मधून पलटून घेऊन परत एक दाबटीप टाकून घ्यायची. अशी तिन्ही बाजूंनी दाबटीप टाकून घेतलेली आहे. आता हे मेन खालचं साईडचं जे राहिलेलं आहे तिथं आपल्याला चुन्या मारून घ्यायच्या आहेत. तर ते चुन्या मारून घेण्यासाठी आपण मेन त्याचाही मध्ये काढून तिथं काच मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला दोन्ही साईडने चुन्या ह्या सारख्या येतील. इथं अशा आहे का आपल्या चुन्या मारून घ्यायच्या. म्हणजे त्यावरची जी टोपी आपण तयार केलो त्याला जी खाच मारली होती आणि ही खाच दोन्ही अशी एकाला एक अशी जुळून यायची, म्हणजे इकडेही त्या साईड तेवढ्या चुन्या आणि इकडेही तेवढ्या चुन्या. त्या चुन्यांची तोंड मी इकडे केलेले आहेत आणि इकडच्या साईडच्या चुन्यांची तोंड मी त्या साईडने केलेले आहेत. असे एकमेकाकडे तोंड करून आपण चुन्या मारून घ्यायच्या. आणि ही आपली मेन साईड आहे, तर इथं आणि ह्या टोपीची पण मेन बाजू जी आहे ना तिथं दोन्हीही आपण जुळवून एकमेकावर ठेवून असं शिवून घ्यायचं. शिवताना आपलं सरळ साईड आहे ते एकमेकावर ठेवायची, उलटी साईड खालच्या आणि वरच्या साईडने राहू द्यायची अस्तरची, म्हणजे आपली टोपीला व्यवस्थित हे होईल. आणि अशी एक टीप मारून घ्यायची. आपलं कापड बघायचं की किती होतं आहे, कोणतं मोठं होतं आहे, छोटं होतं आहे, टोपीचं मोठं होत असेल किंवा कुंचीचं मोठं होत असेल त्याप्रमाणे आपण इथं चुन्या देऊन ॲडजस्ट करून घ्यायचं. या प्रकारे असं वरचं खालचं कुठलंही कापड जरी मोठं होत असेल तर एक दोन चून घेऊन तिथं ॲडजस्ट करून घ्यायचं. या प्रकारे आपण अशी कुंची बाळाची, लहान बाळाची पहिल्या सगळ्या तसेच कुंच्याच टोप्या शिवायच्या आणि बाळाला घालून सोडायचे, म्हणजे पाठीवर जे कापड राहतं त्यामुळे बाळाला असं उबदार वाटायचं. पण आताच्या हल्लीच्या काळी कोणी शिवून घेत नाही, कोणीतरी शिवतं. पण ही कुंची टोपी अशी छान एकदम छान वाटते. तुम्ही शिवून पहा, तुमच्या बाळाला घाला, आवडली तर शेअर करा, कमेंट्स करा आणि हा नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. पहिले मला व्हिडिओ टाकणं होत नव्हतं काही कारणामुळे, पण आता मी रेग्युलर व्हिडिओ पाठवणार आहे. आणि हो काही अशी नाडी शिवून घेऊन आपण जे जॉईंट असतो त्या जॉईंटवर असे बंद त्याला लावून घ्यायचे, म्हणजे आपल्याला जेणेकरून बाळाला बांधता येतील असे बंद आपण लावून घ्यायचे. ही आपली एकदम खणाची कुंची टोपी एकदम छान तयार होईल. आणि जे आता आपण हे माथ्यावर लावून घेतले होते त्याला हो काही असे फोडून मधी त्याला पानाचा आकार असा केल्यासारखा करून असं इथे एक एक मणी लावून घ्यायचं, म्हणजे असं एकदम छान युनिक पद्धतीची आपली नवीन मॉडेलची आपण जुन्या पद्धतीची कुंची टोपी तयार होईल आणि आपल्या बाळाला खूप छान पण वाटेल. मी वरती ते पानाचे आकार देऊन त्याला एक एक मोती टक करून घेतलेला आहे.
तर हो काही अशी एकदम सुंदर अशी टोपी दिसेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत जा.